माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिल्हाध्यक्षाची जबाबदारी सोपवली आहे. सर्वांना बरोबर घेऊन काम करणार आहे. ज्यांचे पूर्वीचे काम चांगले आहे त्यांना पुन्हा विचारात घेतलं जाईल. नागरिकांच्या अडचणी सोडवण्याबाबत जनता दरबार सुरू करण्यात येणार आहे. जिथे जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद या निवडणुकीत कार्यकर्त्यांचा उत्साह टिकून ठेवणं हे माझं कर्तव्य आहे. लवकरच नव्यानं कार्यकारिणी निवडण्यात येणार आहे. ज्यांनी DCC bank बुडवली त्यांनी त्यांच्या मुलांना संधी देण्याचा घाट घातलाय, हे चालू देणार नाही. गावोगावच्या सहकारी सोसायट्या व त्यातील कर्मचारी हे नेत्यांच्या गुलामगिरीत आहेत, त्यांच्यात पारदर्शकता आणण्याचा माझा प्रयत्न राहील, असं प्रतिपादन राष्ट्रवादीचे नूतन जिल्हाध्यक्ष Umesh Patil यांनी केलंय. नूतन अध्यक्ष पाटील यांनी जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी घेतल्यानंतर प्रथमच ते मोहोळ शहरात आले होते. त्यांचं नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी जिल्हाध्यक्ष पाटील म्हणाले की पालकमंत्री, सेनेचे जिल्हाध्यक्ष, भाजपाचे जिल्हाध्यक्ष त्यांच्या भेटी घेऊनच चर्चा करणार आहोत. सोलापूर जिल्ह्याचे पालकत्व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे असल्यानं निधीची कमतरता पडणार नाही. प्रत्येक जिल्हा परिषद गटाला समसमान निधी दिला जाईल. राष्ट्रवादीकडे युवक आणि युवतींचा ओढा वाढला पाहिजे. जिल्ह्यात अनेक ज्येष्ठ नेत्यांनी या पदावर काम केलंय. सत्तेची हवा व मस्ती डोक्यात असणारी माणसं बाजूला सारून काम करणाऱ्याला त्या ठिकाणी संधी दिली जाणार आहे. दंड थोपटणारी सर्वसामान्यांना आवडत नाहीत. वेळप्रसंगी कठोर निर्णय घेण्याची वेळ आली तर मी मागे पुढे पाहणार नाही. खासदार शरद पवारांचे 4 आमदार आमच्यासोबत आहेत, त्यांच्याशी संपर्कात राहणार असून जिल्ह्यात लवकरच त्यांच्याशी संपर्कात राहणार असून जिल्ह्यात विरोधकच नसल्याची परिस्थिती आहे जी बदलली जाईल. दरम्यान भीमा सहकारी साखर कारखान्याबाबत विचारलं असता भीमा कारखान्याच्या निवडणुकीत तो चुकीच्या माणसाच्या हातात जाऊ नये म्हणून आम्ही खासदार धनंजय महाडिक यांना मदत केली, त्यांच्यासोबत होतो. मात्र तो कारखाना मल्टीस्टेट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला तर तो आम्ही होऊ देणार नाही. आम्ही सभासदांच्या सोबत आहोत, त्याला आमचा विरोध राहील, असंही ते म्हणाले.